नमस्ते मंडळी, मी जर्नलिस्ट शुभम कडू. लोकसभा निवडणूकमध्ये नक्की कोण बाजी मारणार, यामध्ये प्रतिभाताई धानोरकर की सुधीरभाऊ मुनगंटीवार? तर आपण वणी शहरातील संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष श्री अजय भाऊ धोबे यांच्याकडून नक्की जाणून घेऊया की त्यांच्या मते या लोकसभा निवडणुकीचा उमेदवार कोण?
नमस्कार. सर्वप्रथम मी SK news चॅनलचे धन्यवाद मानतो आणि सध्या सार्वत्रिक निवडणूक, लोकसभा निवडणूक 2024, वणी लोकसभा क्षेत्र चंद्रपूर वणी आर्णी या मतदारसंघासाठी इंडिया आघाडीच्या उमेदवार माननीय प्रतिभाताई धानोरकर या उभे आहेत आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी आहे माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार. तुम्ही विचारल्याप्रमाणे जो किंवा प्रचाराच्या दरम्यान विकास पुरुष म्हणून सुधीर मुनगंटीवारचा जो उल्लेख होत आहे, तर मी सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षापासून सुधीर मुनगंटीवार हे आमदार राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत. तर त्यांच्या मतदारसंघात फिरल्यास आपल्याला लक्षात येईल, बल्लारशाह मूल या भागात जर फिरलो, फक्त कॉन्क्रीटच्या जंगलांचा मोठ्या प्रमाणात त्यांनी कॉन्क्रीटची जंगलं तयार केली आहे आणि जे पर्यावरणपूरक जे जंगलं होती, पारंपरिक जे जंगलं होती, याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात नायनाट करण्याचा प्रयत्न या विकास पुरुषांनी केलेला आहे. यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर अत्यंत खोटारडेप्रमाणे खोटारडे हे नेते आहेत. सुधीर मुनगंटीवार अत्यंत खोटारडे आहेत. सरकारमध्ये येण्याच्या पूर्वी वेगळ्या बाता असायच्या आणि सरकारमध्ये असताना वेगळ्या बाता असायच्या. 2014च्या निवडणुकीपूर्वी वेगळ्या विदर्भाचा मुद्दा रेटून धरला आणि गेल्या 10 वर्षात केंद्रात आणि राज्यात त्यांची सरकार असून विदर्भाच्या प्रश्नावर एकही काही विदर्भाच्या प्रश्नावर अजूनपर्यंत एकही शब्द बोललेले नाही. सोबतच चंद्रपूर आणि गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा जंगलांचा जिल्हा आहे. इथे पर्यावरण विषयक किंवा पर्यावरण जंगल खूप आहेत. तर या जंगलांचा विकास न करता त्या जंगलातील म्हणजे ताडोबा आंतरराष्ट्रीय व्याघ्र प्रकल्प आहे, त्या प्रकल्पातील अनेक आदिवासींना किंवा तिथल्या मूल निवासींना, जंगलातील राहणाऱ्या अनेक जातीतल्या लोकांना त्या जंगलातून हुसकावून लावलं आहे आणि त्यांचं पुनर्वसनसुद्धा केलेलं नाही आहे. म्हणजे हे जे काही जंगलातून स्थानिकांना हाकलून लावणे कुणासाठी लावलं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आपण जर आज ताडोबाच्या सफारीला गेलो तर अनेक सेलिब्रिटींचे तिथे बंगले तयार झालेले आहे किंवा रिसॉर्ट तयार झालेले आहे. म्हणजे तेंडुलकर, टंडन, आशा भोसले किंवा इतर सेलिब्रिटींसाठी फक्त ह्या जंगलांमधल्या रिझर्व्ह जागेचा भाग या सेलिब्रिटी लोकांना देऊन त्यांचे व्यवसाय उभे करून दिले. पण स्थानिक जे लोक तिथे शेती करत होते, रान शेती करत होते, रानातील रानमेवा सामान्य जनतेपर्यंत आणून देत होते, त्यांना त्या गोष्टीपासून वंचित करून त्या जंगलातील भागातील सर्व लोकांना, त्या जातीतील सर्व लोकांना हटवून त्यांचं पुनर्वसनसुद्धा केलेलं नाही, तर हा विकास पुरुष कसा होऊ शकतो असा माझा प्रश्न आहे. सोबतच बेरोजगार युवकांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर विधिमंडळाच्या, महाराष्ट्र विधिमंडळाच्या कामकाजादरम्यान जेव्हा यांची सरकार नव्हती तेव्हा हेच सुधीर मुनगंटीवार, हेच विकास पुरुष असे म्हणाले होते की परीक्षार्थ्यांना 300 रुपयेसुद्धा खूप महाग फी होत आहे. आणि जेव्हा यांचं सरकार आलं तेव्हा 1000 रुपये फी झाली. तेव्हा यांच्या सरकारमधील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की म्हणे एवढी फीज जी आहे हे म्हणजे ते परीक्षार्थी सिरियसनेस वाढावा, परीक्षेतला सिरियसनेस वाढावा म्हणून आम्ही परीक्षा फी वाढवली. म्हणजे असे खोटारडे धंदे यांचे चालू आहे. सोबतच मी एक सांगू इच्छितो, अलीकडच्याच काळामध्ये सुधीर मुनगंटीवारनी या विकास स्वयंघोषित विकास पुरुषांनी एक स्टेटमेंट केलं शेतकऱ्यांच्या बाबतीत की निवडणुका जवळ आल्या की शेतकरी आंदोलन करतात. आम्ही तुम्हाला एकच प्रश्न विचारतो, तुम्ही निवडणुका जवळ आल्यानंतर बीजेपीचे सर्व लोक फक्त ढोंग करतात. आपण पाहिलाय वणी भागातलं आत्ताच एक कुठल्या तरी त्या उद्यानाचं उद्घाटन केलं, उद्घाटन करून काय झालं, समोर काय झालं, म्हणजे पारंपरिक जंगलं किंवा पारंपरिक उद्यानं तोडायचे आणि आर्टिफिशियल किंवा कॉन्क्रीटचे जंगलं किंवा कॉन्क्रीटचे उद्यानं उभं करायचं, यानं काही विकास पुरुष होऊ शकत नाही. आणि हा विकास पुरुष म्हणून किंवा विकास म्हणून जो काही शब्दाला बदनाम करण्याचं काम या सुधीर मुनगंटीवार आणि या बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी चालू केलेलं आहे.
तर या प्रतिभाताई धानोरकर या योग्य उमेदवार तुम्हाला वाटते का आणि संभाजी ब्रिगेडची यामागची भूमिका काय राहील?
सर, पहिल्यापासूनच संभाजी ब्रिगेडची जी भूमिका आहे ह्या देशातील सर्व जनतेचं, सर्वसामान्य लोकांचं कल्याण व्हावं या दृष्टिकोनातून ही संघटना चालते किंवा हा पक्ष चालतोय. म्हणून मी सांगू इच्छितो की श्रीमती धानोरकरताई ह्याच उमेदवार का, तर इंडिया आघाडीचं अलायन्स आहे. या अलायन्समध्ये, या इंडिया आघाडीमध्ये काँग्रेस असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असो, संभाजी ब्रिगेड असो, आम आदमी पक्ष असो की भारतीय कम्युनिस्ट पक्ष असो, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असो, हे सर्व पक्ष एकत्र येऊन आज जे काही चालू आहे, हिटलरशाहीचं जे सरकार आहे किंवा लोकशाहीला पूरक नसलेलं सरकार आहे किंवा हिटलरच्या विचारानं चालवून किंवा हुकुमशाही लादण्याचा जो प्रकार आहे, म्हणून हे हुकुमशाही विरोधाचा लढा आहे. आपल्याला माहीत आहे की जबरदस्तीनं सर्व बाबी चालू आहे. देशातील सर्व राज्यातील कानाकोपरे अगदी पेटलेले आहेत. म्हणजे आता मध्य प्रदेशमध्ये हसदोस असो किंवा इतरही जागी अनेक प्रॉब्लेम आहे आणि हे प्रॉब्लेम न सोडवता फक्त काहीतरी एक व्हर्च्युअल किंवा एक लोकांना व्हर्च्युअल इमॅजिनेशन करून किंवा भावनिक याच्यावर जो देशातील नागरिकांना सामोरं देण्याचा जो प्रयत्न आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. लोक बेरोजगारांचे अनेक प्रश्न आहे. आज आपल्याकडे माहीत आहे भूकमरीचा इंडेक्स खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. म्हणून आम्ही इंडिया अलायन्ससोबत आहोत. आम्हाला एवढंच वाटते की यांचं जो काही हिटलरच्या विचारांनी जो काही लोकांवर <clears throat> अन्याय करण्याचा जो प्रयत्न आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. आपण पाहिलं आहे की जगात ऑलिम्पिकसारख्या खेळात ज्या महिलांनी आपल्या देशाची मान उंचवली त्यांनासुद्धा आंदोलन करावं लागले आणि त्यांच्या आंदोलनाकडे सुद्धा या भाजपा सरकारने लक्ष दिलेलं नाही आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कधी लक्ष दिलेलं नाही आहे. उलट शेतकऱ्यांचे प्रश्न डिचवण्याचा प्रयत्न केला, आरक्षणाचे अनेक प्रश्न डिचवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. म्हणून हे भाजपा सरकार नको म्हणून इंडिया आघाडीतील काँग्रेसच्या ज्या काही उमेदवार आहेत प्रतिभा धानोरकर यांना निवडून देण्याचा आमचा मान आहे. आणि प्रतिभा धानोरकरविषयी एवढंच सांगू इच्छितो की प्रतिभाताई धानोरकर आमदार आहेत. आमदार असताना त्यांनी महाराष्ट्राच्या विधिमंडळात समाजातील सर्व घटकांचे प्रश्न मांडलेले आहेत. आरक्षणाचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, पीक विम्याचे प्रश्न असो, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असो, खाणीचे प्रश्न असो, असे अनेक प्रश्न प्रतिभाताई धानोरकर यांनी महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या कामकाजात मांडलेले आहे. म्हणून संसदेतसुद्धा यापूर्वी त्यांचेच पती दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर हे खासदार होते. ते खासदार असताना सुद्धा देशातील अनेक समस्या त्यांनी मांडल्या. म्हणजे आजच्या तारखेमध्ये लोक जे म्हणतात की नाही काहीच काम केलं नाही, काहीच काम, म्हणजे खासदारांनी काय नाली आणि सिमेंट रोडचेच कामं करायचे का? हे कामं नसून देशातील ज्या महत्त्वपूर्ण घटना आहे किंवा देशाच्या नागरिकांच्या सुविधेच्या हिशोबाने ज्या काही घटना आहेत, ज्या काही समस्या आहेत, त्या समस्या खासदारांनी मांडल्या पाहिजे, अशी भूमिका असली पाहिजे. म्हणून बाळूभाऊंनी अनेक भूमिका मांडलेल्या आहेत. देशातील जे काही शेतकरी आंदोलन होतं, दिल्लीत शेतकरी धडकले होते, त्या आंदोलनाचा पहिला विषय, पहिला मुद्दा घेऊन बाळूभाऊंनी या देशातल्या संसदेत शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर भाष्य केलं किंवा शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर लक्ष वेधलं, सरकारचं लक्ष वेधलं. सोबतच ओबीसीच्या जातनीय जनगणनेचा प्रश्न घेऊन लढले, सोबतच जनगणनेचा विषय घेतला, ओबीसी आरक्षणाचे घेतले, आदिवासींच्या आरक्षणाचे विषय घेतले, आदिवासींच्या अनेक प्रश्नांवर बाळूभाऊंनी संसदेत आवाज उठवला. म्हणजे या समाजातील सर्व घटकांचे प्रश्न घेऊन बाळूभाऊंनी जे काम केलं तेच काम प्रतिभाताईसुद्धा करणार आहेत किंवा त्याची जी काही प्रचिती आहे ती प्रतिभाताईंमध्ये आम्हाला दिसलेली आहे. महाराष्ट्राच्या म्हणजे विधिमंडळात काम करताना ती प्रचिती दिसली आहे. म्हणून आम्ही प्रतिभाताई धानोरकर यांना निवडून देण्याचा पूर्णपणे निर्धार केलेला आहे. आणि तसं आव्हानसुद्धा या वणी, चंद्रपूर, आर्णी व इतर सगळ्या म्हणजे सहाही विधानसभा क्षेत्रातील संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ व चळवळीतील इतर सर्व कार्यकर्त्यांना आम्ही आव्हान केलेलं आहे आणि प्रतिभाताईंना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी प्रयत्नरत आहोत.